आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जागतिक लाईनमन दिनानिमित्त धुळे शहरात काढण्यात आली जनजागृती रॅली. जागतिक लाईनमन दिनानिमित्त धुळे शहरात जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅली साक्री रोडवरील वीज वितरण कंपनी येथून सुरुवात झाली. तसेच धुळे शहरातील साक्री रोड येथील महावितरण कार्यालय आवारात जागतिक लाईनमन दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पाऊस, वारा, ऊन न बघता चोवीस तास सेवा देणाऱ्या लाईनमन यांना अधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित लाईनमन अधिकाऱ्यांसमोर मनोगत व्यक्त करताना त्यांना होणाऱ्या समस्यांसंदर्भात त्यांनी विचार मांडले. यावेळी अभियंता एन जी बैसाने, कार्यकारी अभियंता R B Joshi, Sanjay Giri, R T Pawar, R F Pawar, S T Nagthane, Manoj Pawar, Nilesh Gaikwad, Nitin Shinde, Dinesh Thakur यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज पाहिलं तर वीज ही एक अत्यावश्यक वस वस्तू झालेली आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याच्या पाठोपाठ आता वीज. एक क्षणभर वीज नसली तरी माणूस अस्तव्यस्त होतो आणि संपूर्ण यंत्रणा ठप्प होऊन जातो. या अतिआवश्यक सेवेमध्ये आपण शेवटच्या ग्राहकापर्यंत आपण तिथं वीज पोहोचवण्याचं काम करताय. आपण प्रकाशदूत आहात आणि या प्रकाशदूतांना त्यांच्या कामाचं एक मोल व्हावं यासाठी हा चार मार्च लाईनमन दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना लाईनमन दिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.